जीवन वस्त्रअलंकार. जीवन वस्त्रअलंकार. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे. अनुभवाचे नोंद घेत जीवन जग रे, सुंदर अनुभवाचं वस्त्र तू विण रे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे.
या.
चांगल्या अनुभवाची गुंफण कर रे, समाजास तसे अनुभव तू सांग रे.
समोर बघा बाबाजी डायरेक्ट नॅचरल लुक. तुम्हाला तुमचं नॅचरल लुक दिसला पाहिजे.
धागा धागा अनुभूतीचा तू टाक रे, चांगले अनुभवांचे रेशीम विण रे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे. तुझे जीवन वस्त्रालंकार बनव रे, तुझ्या अनुभूतीचा आदर्श मांड रे. संस्काराचा चांगला तू आदर्श मांड रे, सुसंस्काराचं तूच खरं वर्तन दाव रे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे. चांगले जीवनानुभव लोका सांग रे, अन आदर्श वर्तनाचा धडा गिरव रे. भ्रष्टाचार विचाराला मूठ माती दे रे, चांगले वर्तनाचा दाखला तू दे रे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे. समाजास असे रेशीम वस्त्र दावरे, साल सोज्वळपणा बाबा दावरे. आपला आदर्श लोकाभिमुख कर रे, मानवा तू मानवा सारखा वाग रे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे. जीवनाचे जीवन वस्त्रालंकार बनव रे, समाज सुधारणाचं ब्रीद उचल रे. मानवा तू आदर्शवत तर ठर रे, मानवा तू मानवा सारखा वाग रे. जीवनाचा धागा तू असा विणत जा रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे. तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे, तुझ्या जीवनाचा तू विणकर बन रे.
समोर बघा बाबाजी डायरेक्ट नॅचरल लुक. तुम्हाला तुमचं नॅचरल लुक दिसला पाहिजे.
धन्यवाद.